नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ घणसोलीमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली. या सभेला ठाणे व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेनेचे मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन केले.
धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आज ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी जे उमेदवार आहेत नरेश म्हस्के साहेब, त्यांच्या प्रचारार्थ इथे ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते आमचे पालकमंत्री शंभूराजे देसाईजी, व्यासपीठावर असलेले या ठिकाणी आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते प्राध्यापक संजय साहेब, आमच्या नगरसेविका आचरे मॅडम, आनंदराव कचरे, नगरसेविका दीपाली सपकाळ, ए के पाटील, आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक चाळके साहेब आणि या विभागातील आमच्या युवा सेनेचे सौरभजी शिंदे साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खरं पाहिलं तर आगळा वेगळा दिवस आहे. 2 दिवस राहिलेत प्रचार संपायला आणि 4 दिवस राहिलेत आपल्या निवडणुकीला. उद्याला या भागामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सुद्धा उद्या रॅली आहे आणि त्याच संध्याला आज आपल्या पालकमंत्र्यांचं आज इकडे नरेशजी म्हस्के साहेब यांच्यासाठी आज त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित आहे. खरं पाहिलं तर आम्हाला एक आनंद वाटतो की ठाणे जिल्हा आणि ठाणे लोकसभा मतदारसंघ जसं जसं ताणत गेलं तसं तसं शंभूराजे देसाई साहेबांना माहिती असेल, मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी आम्ही ज्या ज्या वेळेस भेटत होतो त्या त्या वेळेस आमचं काय बोलणं व्हायचं, साहेबांचं काय बोलणं व्हायचं, पण एक ठाम होता की हा बालेकिल्ला शिवसेनेचा बालेकिल्ला, आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, हा बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा हे कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडायचं नाही आणि शिवसेनेची उमेदवारी आपल्याला या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून मिळाली.
या ठिकाणी आमची पूर्णपणे जबाबदारी वाढली, कारण नरेशजी म्हस्के साहेब हे जरी ठाण्याचे उमेदवार असले तरी हे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत आणि यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे ते अनुयायी आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्याचा चंग या ठिकाणी महायुतीच्या लोकांनी बांधलेला आहे. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, RPI असेल, हे सर्व घटक पक्ष सर्व एकत्र येऊन आज शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नरेश म्हस्केंना निवडून आणण्याचा यांचा आम्ही चंग बांधलेला आहे. जरी हे मत नरेश म्हस्केंना जरी असेल तरी खऱ्या अर्थाने हे मत जाणार आहे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना हे मत जाणार आहे. नरेश म्हस्के साहेब निवडून आल्यानंतर जे आज हिंदुस्थानमध्ये या भारतामध्ये जे चाललेलं आहे, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार, म्हणजे एक आपला उमेदवार निवडून आलाय तर त्या 400 मध्ये तो उमेदवार आपला नरेश म्हस्के आपला प्लस होणार आहे. म्हणून आपण सर्वजण ताकदीने आपण सर्वजण कामाला लागलेलो आहोत. या ठिकाणी मी बोलताना बोललो की आजकाल आम्हाला आनंद होतो की या ठिकाणी साताऱ्याचे आमचे शंभूराजे देसाई आज ठाण्याचे पालकमंत्री आहेत, सातारचे पण पालकमंत्री आहेत. शिंदे साहेब आज सातारचे आहेत. एक विश्वासाने, एक विश्वासार्हता आज शंभूराजे देसाईंवरती शिंदे साहेबांचे, जसं मी सुद्धा सातारचं आणि या इथले जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख पद एक माझ्याकडे साहेबांनी ताकदीने दिलेलं आहे आणि आम्ही ताकदीने या ठिकाणी नव्या मुंबईमध्ये आम्ही काम करत आहोत. मान्य देसाई साहेबांचं आम्हाला बरं वाटतं की वारंवार या ठिकाणी या नव्या मुंबईला मार्गदर्शन होतंय आणि आजचं मार्गदर्शन हे नरेश म्हस्केंसाठी जरी असलं तरी भविष्यामध्ये जी काही कामं असतील महाराष्ट्राच्या आणि या ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून DPDC असेल, जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून फंड आणणं असेल, या सर्व गोष्टी शंभूराजे देसाई साहेबांना करायला लागणार आहेत. म्हणून एक प्रकारे आज या ठिकाणी देसाई साहेब या प्रचाराला आलेत म्हणजे एक प्रकारे आपली जी काय अडली नडलेली कामं आहेत ती या ठिकाणी आपली होणारी कामं आहेत. कारण आम्हाला माहित आहे की जरी महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका असली तरी शासनाची पण याला गरज पडते आणि शासनाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही कामं करून घ्यायचे असतात आणि देसाई साहेबांच्या माध्यमातून तर होतीलच, पण नरेश म्हस्के साहेब निवडून आल्यानंतर केंद्राचा पण फंड आपल्याला लागत असतो आणि केंद्राच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला या ठिकाणी फंड उपलब्ध होऊ शकतो. माननीय देसाई साहेबांनी आज ठाणे जिल्ह्यामध्ये पाटणच्या लोकांसाठी एक वेगळ्या पद्धतीच्या हाऊसिंग स्कीम मध्ये त्यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केला आपलं अंबरनाथ वगैरे त्या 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 साईडला. तसंच आज माथाडी वर्गाचा सुद्धा सौरभ सौरभ शिंदे आणि सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आता नवीन न्यू डेव्हलपमेंट SRAच्या, SRA नाही पण हे रिकन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून, सिडकोच्या माध्यमातून नवीन डेव्हलपमेंटचा प्रयत्न चाललेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना एका ठिकाणी पालकमंत्री, एका ठिकाणी खासदार, एका ठिकाणी आपला मुख्यमंत्री असल्यावर आपली न होणारी कामं सुद्धा आपली सर्व पद्धतीने होणार आहेत. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्याला आपण प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपल्या आपल्या छातीवरती आपण धनुष्यबाण आपण लावून आपण फिरत असतो, पण काही लोकांना सांगणं आपल्याला गरजेचं आहे. कारण अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार जे ज्यावेळेस नारे येतात तेव्हा त्यांच्यासमोर कमळचं फूल जातं. मोदी साहेबांची निशाणी कमलची, बीजेपीचं कमलचं फूल आहे. म्हणजे काही लोकांना जे आपल्या बिल्डिंगमध्ये आपण राहत असतो, काही सुशिक्षित असतात, मग ते शोधत बसतात कमळचं फूल, मोदींचं कमळचं फूल दिसत नाही. तर आपल्याला सांगणं गरजेचं आहे, हे धनुष्यबाण हेच मोदी साहेबांची या ठाणे जिल्ह्याची निशाणी आणि त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायला लागणार आहेत. काल सुद्धा मुख्यमंत्र्यांबरोबर आम्ही रात्री सर्व नगरसेवकांना बोलवून घेतलेलं होतं आणि यांना काही गाईडलाईन्स रात्री मुख्यमंत्री साहेब आम्हाला करत होते. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी नव्या मुंबईतून लाखाच्या वरती लीड या आपल्या उमेदवाराला भेटायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. कारण 6च्या या लोकसभा मतदारसंघामध्ये 6चे 6 आमदार या महायुतीचे आहेत, त्याच्यामुळे इथं कुठलाही प्रॉब्लेम येता कामा नये. जरी 10 वर्ष एका खासदाराचे असतील, पण ते 10 वर्ष जर एकनाथ शिंदे साहेबांचा सपोर्ट जर त्याच्या पाठीशी नसता तर 10 वर्षामध्ये खासदार होणे पण त्यांना शक्य झालं नसतं. ते संपूर्ण ताकद एकनाथ शिंदे साहेबांची ताकद होती आणि सर्व शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लढणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची ताकद होती. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपण देसाई साहेबांचं मार्गदर्शन तर आपण ऐकणारच आहोत, पण तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे की आपण त्या दिवशी 20 तारखेला, आणि आता 3 सलग सुट्ट्या लागल्यामुळे शनिवार, रविवार, सोमवार काही लोक बाहेर जाऊ शकतात, पण त्यांना सांगा मतदान करा. हे मतदान हे पुण्यदान आहे आणि त्या पद्धतीने मतदान करून तुम्हाला कुठे जायचं असेल तिकडे जा. आजूबाजूला आपली लोक असतील, आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे की स्लिप नाही भेटला, हे नाही भेटला. ऍपचा नंबर जरी मिळाला तरी लगेचच्या लगेच स्वतः त्यांच्या मोबाईलमधनं नंबर शोधून त्यांचा कुठं नंबर आहे, कुठं मतदान आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला समोरासमोर भेटू शकतात. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, नरेश म्हस्के यांना जे 10 वर्षाचा जो लीड होता 10 वर्षामध्ये ज्या नगरसेवक खासदाराला मिळालेला जो लीड होता त्या लीडला ओव्हरटेक करून त्याच्यापेक्षा जास्त लीड घ्यायचा असं चंग माननीय मुख्यमंत्र्यांनी बांधलेलं आहे. म्हणून आज खास करून देसाई साहेबांना इकडे पाठवलेलं आहे. माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे की आपल्याला सर्वांना ताकद लावून या ठिकाणी नरेश म्हस्के आणि निशाणी धनुष्यबाण या पद्धतीने आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. 1 नंबरचं आपलं बटन नरेश म्हस्केंचं आहे, ते दाबून आपल्याला पूर्णपणे मागचा रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची गरज आहे. परत एकदा तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आडवेळ न घेता, कुठे सुट्ट्या आहेत पण कुठे बाहेर न जाता आपलं जे मतदान आहे नरेश म्हस्के साहेबांना धनुष्यबाणाला मतदान करून आपण सर्वजण गावी जाऊ शकता, बाहेर जाऊ शकता. परत एकदा तुम्ही सर्वजण इथे आलात, खास करून मी देसाई साहेबांचा आभार मानेन की या ठिकाणी आलेत आणि हे आज ते प्रचाराची ती सांगताय, म्हणजे उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रचाराचे सांगता होणार आहे, पण आज तुम्ही त्या पूर्व संध्येला आलात, मार्गदर्शन करायला आलात, त्याबद्दल नव्या मुंबईच्या जिल्हा प्रमुख मी तुमचा सर्वांचा आभार मानतो. आणि परत एकदा सर्वांनी ताकदीने नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या असं आवाहन करून धनुष्यबाणाचं बटन दाबा असं आवाहन करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.